नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Yogeshwar Sarode पुनश्च एकदा आपलं यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला विषय आहे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना, ज्यामध्ये आपल्याला वारंवार KYC करावं असं कृषी विभागामार्फत सांगितलं जातं. ज्या शेतकऱ्यांची KYC वारंवार करूनही त्यांची नावं KYC pending या यादीमध्ये दिसतात, अशा शेतकऱ्यांसाठी KYC करण्याची एक सोपी पद्धत आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. KYC करत असताना बऱ्याच वेळा आपण ऑनलाईन सेंटरला जातो, CSC सेंटरला जातो, त्या ठिकाणी KYC करताना अडचण येते. ती अडचण येऊ नये यासाठी आपण एक सोपी पद्धत या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला एक अँड्रॉइड मोबाईलची आवश्यकता आहे, जो की प्रत्येक शेतकऱ्याकडे अँड्रॉइड मोबाईल असतो. त्यासाठी आपण प्ले स्टोअरवरती जाऊन PM Kisan app install करायचं आहे मोबाईलमध्ये. PM Kisan Samman Nidhi play स्टोअरवर टाकल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी ॲप येतं आहे. हे ॲपची जो लोगो आहे तो आपल्या स्क्रीनवर दिसतच आहे. ते ॲप आपण इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. इन्स्टॉल केल्यानंतर त्यामध्ये लॉग इन हे एक ऑप्शन आहे, त्या लॉग इनवरती क्लिक करायचं. त्यावर क्लिक केल्यानंतर त्यामध्ये चार प्रकारचे ऑप्शन्स येतात. एक आहे स्टेट ऑफिशियल्स, दुसरं एक्सटर्नल युजर्स, त्यानंतर बेनिफिशियरी आणि चौथा आहे व्हिलेज ऑफिसर्स. यामध्ये आपल्याला बेनिफिशियरी या ऑप्शनवरती क्लिक करून शेतकऱ्याचं लॉग इन करून घ्यायचं आहे. त्यानंतर बेनिफिशियरीवर क्लिक केल्यानंतर त्यामध्ये रजिस्ट्रेशन ID व आधार क्रमांक असे दोन ऑप्शन्स येतात. त्यामध्ये आपल्याला आधार नंबर यावरती क्लिक करून ज्या शेतकऱ्याचा आपल्याला लॉग इन करायचं आहे त्याचा आधार क्रमांक टाकायचा आहे. आधार टाकल्यानंतर त्या शेतकऱ्याच्या आधार लिंक अकाउंटवरती एक OTP जातो. त्यानंतर गेट OTP या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर आपल्या मोबाईलवरती OTPचा मेसेज येतो. तो मेसेज आपल्याला इंटर OTP या ठिकाणी टाकायचा आहे आणि OTP टाकल्यानंतर आपलं लॉग इन त्या ठिकाणी होऊन जातं. लॉग इन झाल्यानंतर त्या शेतकऱ्याला सेट MPIN असा एक ऑप्शन येतं. त्यामध्ये कुठचेही 6 नंबर आपण टाकायचे. नंतर परत सेट MPIN जे आहे ते टाकल्यानंतर 2 वेळा ते आपल्याला टाकावं लागतं. त्यामध्ये कुठलेही 6 अंक सेम आपल्याला 2 वेळा टाकायचे. त्यानंतर MPIN set successfully असा मेसेज आल्यानंतर आपण त्या शेतकऱ्याचं लॉग इन करू शकतो. लॉग इन केल्यानंतर त्यामध्ये डॅशबोर्ड या ठिकाणी क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर त्या संबंधित शेतकऱ्याची PM Kisan योजनेची पूर्ण प्रोफाईल ओपन होते. त्यामध्ये त्या शेतकऱ्याचं KYC status, land seeding status, त्यानंतर बँक लिंक अकाउंट जे असतं ते स्टेटस त्या ठिकाणी ओपन होतं आणि त्या शेतकऱ्याची संपूर्ण माहिती त्या ठिकाणी आपल्याला दिसते. ज्या शेतकऱ्याचा आपण आधार टाकला आहे त्या शेतकऱ्याची त्या ठिकाणी माहिती दिसते, तो स्वतःसुद्धा स्टेटस पाहू शकतो. व आता प्रश्न आहे KYCचा. ज्या शेतकऱ्याचं KYC करायचं आहे ते KYC करण्यासाठी कुठल्याही एखाद्या शेतकऱ्याचं या ठिकाणी आपल्याला लॉग इन ओपन करायचं आहे आणि त्यानंतर KYC for other beneficiary की जे निळ्या फ्रेममध्ये त्या ठिकाणी दिसतंय, त्यावरती क्लिक करून आपल्याला KYC for other बेनिफिशरीवर क्लिक करा. त्यानंतर ज्या शेतकऱ्याची KYC करायची आहे त्या शेतकऱ्याचं एकतर रजिस्ट्रेशन नंबर किंवा आधार नंबर या दोन्हीपैकी आपल्याला एक टाकावं लागतं. त्यामध्ये आपण आधार क्रमांक टाकतो. आधार टाकल्यानंतर सर्च या बटनावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर KYC done already असा एक ऑप्शन, एक ॲन्सर येतं आणि दुसरं येतं त्या शेतकऱ्याची जर KYC बाकी असेल तर फेस RD app, जे फेस रिकग्निशन जे ॲप आहे त्या ॲपच्या लिंकवरती ते आपल्याला घेऊन जातं. जर शेतकऱ्याची KYC झालेली असेल तर ऑलरेडी डन म्हणून त्या ठिकाणी ऑप्शन येणार, किंवा जर KYC बाकी असेल तर फेस RD app यावरती क्लिक केल्यानंतर ती जी इंटरफेस आहे ती आपल्याला प्ले स्टोअरवरती घेऊन जाते व एक फेस RD नावाचा ॲप आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल होतं. नंतर त्या ॲपवरती क्लिक केल्यानंतर त्या शेतकऱ्याचा फोटो आपल्याला त्या ॲपच्या माध्यमातून काढायचा आहे. जोपर्यंत आधारचा फोटो आणि शेतकऱ्याचा लाईव्ह असलेला फोटो मॅच होत नाही तोपर्यंत आपल्याला ते 2-3 वेळा त्या ठिकाणी प्रयत्न करावे लागतील. त्या ठिकाणी जे आपला डोळे असतात, डोळ्याची उघडझापसुद्धा त्या ठिकाणी करायची. एकदा का ते मॅच झालं की त्या शेतकऱ्याची KYC होऊन जाते व KYC done successfully असं आपल्याला त्या ठिकाणी एक इंटरफेस दिसते. अशा पद्धतीनं एकदम सहज आणि सोप्या रीत्याने आपण शेतकऱ्याचं KYC करू शकतो किंवा स्वतः स्वतःचं KYC करू शकतो. त्यामुळे आपल्याला वारंवार कुठल्या CSC सेंटरला जाण्याची आवश्यकता पडणार नाही, किंबहुना पडत असेल तरीसुद्धा त्रास आपल्याला या ठिकाणी होणार नाही. अशा माध्यमातून आपण स्वतःच KYC करून घ्या व दुसऱ्या शेतकऱ्याची सुद्धा आपण KYC करू शकतो. या व्हिडिओच्या माध्यमातून एक CSC वाल्या लोकांना सुद्धा या ठिकाणी मदत होणार आहे, कारण की पोर्टलवरती बऱ्याच वेळा KYC करत असताना अडचणी येतात. त्यांनी पोर्टलवरून KYC न करता स्वतःच्या मोबाईलवरती एखाद्या शेतकऱ्याचं लॉग इन करून घ्या. लॉग इन केल्यानंतर आपण या व्हिडिओमध्ये आणखी समोर स्क्रीनशॉट्स आपण दाखवणार आहोत, ते फॉलो करून आपण दुसऱ्या शेतकऱ्याचं KYC सुद्धा करू शकतो. निश्चितच या व्हिडिओचा आपल्या सर्वांना फायदा होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो.